कसं होतंय, होलमध्ये तोंड काढते, जवळ गेले की आत जातात, मग त्रास होतोय ना. जरा बाहेर आला की पळत जाऊन धरता येतो. आपण धरलाय मागे एकदा वाटतं इथं.
हा, इथंच वरती धरला.
हा, वरती धरलाय. कुठं तोंड काढतंय?
त्याच्या खाली टोक आहे ना तिथं. आणि दोन होती, एक तिकडे गेले आणि इकडे आलं वाळवातून.
आई काढले की आई तोंड काढले. हो इथं.
हॅलो.
ही इथं.
नमस्ते.
हो का, हे समोर पांढरं हे लांबडी काट.
कामे.
याच्यातून निघून गेलाय ना.
हा, एक दोन्ही वाळवातून वरतून आलं ते खाली, एक बागेत गेला आणि एक इथं गेलाय.
आणि व्यवस्थित सापाला
मोठं बेळ आहे.
त्यात पाहिजे.
नाही, थांबतो भैया. हेच नको धर.
नाही धरूया त्यांना.
बर, हा धर भैया, आडवा आडवाच धर असा. हा, स्ट्रेट व्हिडिओ कर.
ओके.
तुम्ही तिथनं साईड लावा, तिथे पायात येतील तुमच्या.
नाही, दुसरीकडनं जाय.
हो, आणि बस आता त्याचा आण.
आणि
ठीक आहे, बुडबुड येईल की एखाद दिवस असेल.
रात्री मिळाले, सकाळी आलो या, आत्ता पोचलो या.
एवढं पाणी.
नाही, लय मोठं होल नाही आहे भैया. का कारण कळलं तुला?
थांबलं, पाणी भरलं तिथं.
हा.
हीच होल आहे ना साप आलेलं?
हे
हा, हीच जाते आणि इथनच बाहेर निघते ती.
हो हो.
इथनं जातं, इथनं बाहेर
हा, इथनच जाते ना.
अलीकडे बघ.
कमी होत नाही.
म्हणजे त्यात असेल ना तो.
इथं काय
बोलू नका, कोण येते वर.
बोलायला त्याला कान नाही तर काय बोलू.
कातन बघितली का सापाची?
कुठं?
हो इथं.
एकाला सोडले असेल.
कुठं आहे?
हो का, इथं कातन आहे. एवढी मोठी कातन आहे, तेवढा साप.
हेच की चर्मन नागाची स्किन, नागाचे गोल गोल धप्पे आहेत ना, हे नागाचं स्किन.
कारण का तो धामी नाही भिवून गेली आणि हा माझ्या आणि
नागच आहे होते.
एवढा एखादं मुंडका
हिच्या अंगावर आला
हा नागाचा.
असं अंगावर यायला लागलं.
आणि भीन आहे ना, हसतेस काय येऊन धरलं हिनं मला ना. शाने आहे बी.
अहो, एवढंच पाणी कसं व्हायला लागलं.
ते गेलं कोणीकडे पण.
मग पाणी फ्लोन खाली
पाणी त्यात जात नाही काय?
ए तू हो किती
भरलंय, साप मग येते.
हं? होय की.
आला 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 आला.
जामीन जामीन आहे राव.
आणि मित्रांनो,
तिला होल गावलं नव्हतं आपलं. अय, येतंय. नाही.
जामीन आहे, काय नाही करत.
आता काय करणार त्याच्यात?
आम्ही नाही हो.
जरा पाणी आणा होता, पाणी पाणी जरा द्या.
पाणी.
तिथं पाणी आहे का सावलीला?
आहे की.
थांबा.
जरा बारडीत पाणी
ते वरनं होल मारला असता तर बरोबर झाला असता.
ते आणून बघू.
तिकडं आहे.
हा?
तिकडं आण तू.
साप ना हे नाग नाही.
आहे की अजून एक.
धामी नाही हो.
धामीन.
नाग आमच्या इथं नाही, मला माहित आहे.
अजून एक आहे.
मग ते दुसरा गेलेला कुठला असेल?
व त्याच्यावर पाणी.
नाही.
अरे इकडे ये की तू पुढे.
बघा पुढे बघ.
आण पाणी. थांब,
बरं, हे आणू का बादली आणतो ना.
आण बघ.
हा.
राहून दे, राहून दे, सोड.
जिवंत आहे ना?
जिवंत असायला काय झाला, उडी मारून गरमीत चालला ना तिकडं, त्याला धरला.
हा बा, बोला की भाऊ. बर बर, येतो येतो, घरात आहे,
चावत नाही ना धामी?
हा नाही चावत.
येतो मळ्यात आहे.
आणि हा धामण साप दिलीप अण्णांच्यात आल्यामुळं साईडला पेटवलं आणि अग्नीतच चाललेला होता.
हा.
हा बिनविषारी सर्प येतोय. असा साप मानवी व्यवस्थेत आला तर भीतीपोटी रेस्क्यू करावं लागतंय. आता हे जे जानेवारी महिना जो चालू आहे मित्रांनो, त्याच पॅरेडमध्ये असे साप बाहेर निघतात. लोकांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. घराच्या बाजूची जी अडखळ आहे ती कोणी ठेवू नका. त्याला ठिक्का नका, असून दे तुम्हाला, काय करत नाही हे साप.
काय?
हा, नको आम्हाला. काय नको.
ठिकाण ठिकाण
कुठं
अहो तू काहीच करत नाही तुम्हाला
इकडं आणि काय
ठिकाण, ठिकाण.
इथं सोडताय आणून?
नाही, कधी काय केलं
बरणी आणू.
कधीच.
नाही ना हो.
अहो तुम्हाला मदत करणार आहे.
चौक ठीक आहे, चौक चौक ठीक आहे, चौक चौक ना ना.
नाही नाही.
नव्ह, ते दुसरा नाग होता काय मग?
नाही.
अहो लोकांचे चेअरमन साहेब सापाविषयी गैरसमज आहे.
आहे की ना.
हा रॅट स्नेक आहे, धामण साप.
का नाही? काळा आहे काळा.
हा शेतकऱ्यांना मदत करणार आहे.
हे आणू काय?
नाही बरं नाही,
उंदरं बिंदरं धरणार आहे.
तवक तवक
आतली वायरीची पिशवी द्या.
त्याची कात
तवक
तिथे
कशी आहे मग?
तवक
वायरीची पिशवी,
कात कात कात.
तवक ते आहे पोत तवक.
ते तिकडं आहे.
त्या वायरीची पिशवी द्या त्याच्यापेक्षा.
हाय हाय हाय, हो का?
ठिक्क फाडून येतं हे बाहेर. वायरीची काय पिशवी द्या.
हे ते देव आहे रे ते पिशवी वत खाली.
नव कात.
हा
कात कशी नागाची आहे?
का तर नागाचं आहे, नाग पण असणार.
हा, मग सकाळी गेलेला तो असू शकतो की का नाही?
हा असू शकतो.
आई.
ह्यो हाय
तो तिकडे गेला बा.
ते ना ते ठीक आहे.
म्हटल्यावर तो तिथं आलेलं आहे.
ये.
हा.
ते नव्हे ताई, वायरीची चांगली पिशवी द्या, ते फाटून येतंय. आतल्या आपण साईडली
हो,
ते दे दे.
ताई.
ते ना
ती ती चालेल का?
हा हा तसली वायरीची आणा.
अरे ते नवीन आहे.
आणि त्याला होल आहे का बघा, नवीनच पाहिजे त्याला. गेलो हिम्मत चाच्याच्या घरात चेअरमन साहेब, असलं ठिक्क देते.
हा, ते काय की हो द्या ते.
नाही नाही, वायरीची पिशवी का द्या सांगतो तुम्हाला, साप निघतोय तो त्यातून.
हे काढ, हे काढ. ते द्या की आता होते ते.
हे काय
दुसरी असेल तर द्या, वायरपेक्षा कापडे वापरले.
अरे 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 अरे, हा ते चालतंय. हा ते बसा आणि त्याला बांधायला सुतळे आणा.
दुसरी आण. पण हा चावतोय का नाही नुसता साधा बिनविषारी असला
हा येत थोडी.
तूच
तरी?
धर की भाऊ.
म्हणला होता ना उडी मारून चावतोय, धर आता चावतोय का बघ.
धर की.
नाही.
ए, फोटो काढ. धर, धर की, धर, फोटो काढ, धर.
आयला येतो धाडसच म्हणलं पाहिजे.
मी अग्नीतनं काढला तो साप.
कुठे होतं ते?
ते वरनं होल मारून आत गेला.
बिळातनं गेला होता काय?
नाही, त्या वर असं होतं ना खाली
मित्रांनो, हा जो साप आहे धामण साप, हा बिनविषारी सर्प येतोय आणि शेतकऱ्यांच्या भीतीपोटी एकमेव सर्प मित्राला हे साप पकडा, विषारी साप येतोय मित्रांनो धामण, आणि शेतकऱ्याच्या भीतीपोटी रेस्क्यू केलेला आहे. आणि असे साप जरी मानवी वस्तीत आले तर कोणीही मारू नका.
हाय हाय सुवर्ण या, हाय या.
साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. जवळच्या सर्प मित्राला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला बोलवून अशा सापांचे प्राण वाचवा. आवळा दिले पण पिशवी दिल्या जुनी ती जुनी आणि त्या झडती व्हायची.
ठिक्यात घालू परत.
एक दिवशी साप ठिक्यातनं नेला, पिल्ल्यानं ट्रॅक्टरच्या आडवा आला म्हणून साप आणून घरात ठेवला.
नाही का?
मी आलो, मला फोटो टाकला तर नाग मोठा होता आणि त्या साप आमच्याच घरात गेलो सुटून, नाग मोठंच्या मोठं.
बरोबर.
ते चिकाट बोड्याचे ड्रायव्हर लोक तिथं पडलेलं ठिक्क दिले त्याच्यात घालून ते फाटकं त्यातनं गेला चेअरमन साहेब.
आणि मग?
मग काय, आम्ही घर उडकलं पण साप गावला नाही. बायको लागली वरडायला की काय सळलं नाही. बरं, आमच्या घरात असलं एक धामण पळून गेलं चाच्याच्या घरात, धामा काकू लागली वरडायला. ही देते ती कसली तर जुनी ठिककी मी घालून घेऊन जातोय, ती माझी चूक आहे. आलं का लक्षात?
आता आहे ना व्यवस्थित?
आणि सट हा व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. हे तोंड फाडतंय असं ठिक्क्यातलं मला लक्षात आलं.
कसं लागतंय?
आणि मित्रांनो, साप वाचवा. कांबळे साहेबांचं अभिनंदन की त्यांनी तुम्हाला व्यवस्थित आलेला साप मला बोलवून छान आणि सुंदररित्या वाचवला. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा आणि पुन्हा अडकळ घराच्या बाजूला करू नका, त्यामुळे साप येतात. बेडूक किंवा उंदीर खाणं त्याचा एकमेव हेतू असतो, तो माणसांना इजा पोचवण्यासाठी. मानवी व्यवस्थित साप येत नाही. या सर्वांचं अभिनंदन. साप वाचवा आणि निसर्ग.